नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोळ आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कमेंट्स येत होत्या की तुमचा कांदा तयार झाला का, तुम्ही तुमचा कांदा विकला का, कांदा विकला असेल तर काय दराने विकला, अशा मित्रांनो बऱ्याचशा आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कमेंट्स या येत होत्या. आणि मित्रांनो आपण मी आम्ही मित्रांनो जेव्हा माझ्या कांद्याची काढणी केली त्याचा आपण व्हिडिओ टाकला होता. आणि आमच्याकडे मित्रांनो कसं असते की आम्ही आमच्या कांद्याची काढणी केल्यानंतर सुमारे दहा ते पंधरा दिवस त्याला मित्रांनो आम्ही पगड त्या कांद्याचे घालत असतो आणि दहा ते पंधरा दिवस तो कांदा सुकू देत असतो. यानंतर मित्रांनो दहा ते पंधरा दिवस मी तो कांदा सुकू दिला आणि त्यानंतर आता या तीन ते चार दिवसाच्या पूर्वी त्या कांद्याची कापणी केली. कापणीचा व्हिडिओ मित्रांनो इथंच कुठं तुम्हाला दिसत असेल. आणि कांद्याची कापणी केल्यानंतर थेट शेतातूनच त्या कांद्याचा मित्रांनो जो आहे तो सौदा केला आणि सुमारे एक हजार तीनशे रुपये क्विंटलने तो कांदा आपण थेट शेतातूनच व्यापाऱ्यांना मित्रांनो दिलेला आहे. याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला फक्त कांदा कापून द्यावा लागतो, बाकी तो कांद्याला कट्ट्यामध्ये भरणे आणि मित्रांनो ते गाडी भाडं जो काही मित्रांनो तो वरचा खर्च असेल संपूर्ण त्या व्यापाऱ्याचा असतो. याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला एक रुपया खर्च करायचं काम नसते. आपल्याला प्लेट काट्याचं जे आहे ते वेट मिळते आणि त्या मित्रांनो त्या वेटच्या हिशोबानं प्रति क्विंटल तेराशे रुपये दराने आपण हा कांदा आपला हा मित्रांनो विकला होता. मित्रांनो तुम्ही आता बघू शकता माझ्या मागं आता कांदा जे आपलं हे कांद्याचं शेत होतं मित्रांनो, आणि आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मित्रांनो हे शेत दाखवलेलं आहे. आणि आता बघू शकता याच्यामध्ये आता कांदा हा राहिलेला नाही आहे. मागं मित्रांनो तुम्ही माझ्या बघू शकता की याच्यामध्ये जे मेंढरं आहेत हे सध्या मित्रांनो चरत आहेत. मित्रांनो मार्केटमध्ये कांद्याला चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये या दरानेही मित्रांनो जे आहे ते बाजारभाव मिळाले. आणि आपला कांदाही मित्रांनो चांगला होता. कांदा काही असा मित्रांनो हलक्या क्वालिटीचा नव्हता. तुम्ही आपल्या कांद्याची क्वालिटी पण मित्रांनो बनव बघितली होती. आणि मार्केटमध्ये नेण्यासाठीही मित्रांनो खर्च येतोच, गाडी भाडं वगैरे मित्रांनो जे मजुरी आहे ही आपल्याला वेगळी लागत असते. मित्रांनो त्या सर्व गोष्टींचा विचार करून आणि तो मित्रांनो खर्च टाळून आपण तेराशे रुपये प्रति क्विंटलने आपल्या कांद्याची विक्री ही मित्रांनो थेट शेतामधून केलेली आहे. आणि मित्रांनो तुमच्या भागात तुम्ही थेट शेतातून कांद्याची विक्री करत असता का याची मित्रांनो आपल्याला नक्की माहिती द्या. जर तुम्ही आपल्या थेट शेतामधून कांद्याची विक्री करत असाल तर काय दराने करता हे पण मित्रांनो तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका.